वणी विधानसभा क्षेत्राचे कामगार नेते कॉम्रेड अनिल हेपट यांच्या उपस्थितीत मुकुटबन येथील आयटक संलग्न जनरल इंडस्ट्रीज कामगार युनियनची स्थापना करण्यात आली. दत्त मंदिर येथे आयोजित सभेमध्ये आयटक संलग्न जनरल इंडस्ट्रीज कामगार युनियनची स्थापना करण्यात आली. कार्यकारिणीची निवड करण्यात आली आणि त्यामध्ये अध्यक्ष म्हणून अनिल हेपट यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष पंढरी मोहितकर, राजू वर्हाटे, सचिव प्रफुल्ल बंद्रे, सहसचिव रोशन चामाटे, कोषाध्यक्ष अक्षय पुल्लीवार, निमंत्रक मोरेश्वर कुंटलवार, संघटक दिनेश शिटलवार, सदस्य नीरज खैरकर, सुमित नगराळे, महादेव मेश्राम, अनिल मोंडे, प्रभुदास चाफले, कलीम खान पठाण, देवराव आत्राम, राकेश काकरवार, भूमन्ना आरमुरवार, राहुल येनगुर्तीवार, आकाश पारातळे, कवळू केळझरकर, सौरभ भांदेकर यांचा समावेश आहे. या प्रसंगी सभेला मान्यवरांनी मार्गदर्शन केलं.